श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज पंचवीस एप्रिल. संत हे आपला संबंध भगवंताशी जोडतात. आपले हृदय जे आहे ते विषयांनी इतके भरलेले आहे की तिथे भगवंताला जागाच राहिली नाही. बरे, भगवंताचे प्रेम मुद्दाम तिथे घातले तर ते आत न राहता बाहेर पडते आणि वाऱ्यावर उडून जाते. सामानाने गच्च भरलेली जशी एखादी खोली असते तसे आपले हृदय आहे. या हृदयाचा संबंध भगवंताशी जोडण्यासाठी आपल्या हृदयातले सामान म्हणजेच हे आपले विषय जे आहेत ते खाली करून त्यांच्या जागी भगवंताचे प्रेम भरणे जरूर आहे. साधारणपणे आपला अनुभव असा आहे की एखादी वस्तू आपल्याला पुष्कळ आणि पुन्हा पुन्हा मिळाली तरी सुद्धा त्याचा वीट येतो. म्हणून जी वस्तू आपल्याला कितीही मिळाली तरी सुद्धा त्याचा वीट येणार नाही अशी वस्तू आपण मिळवावी आणि अशी अवीट असणारी वस्तू एकच आहे आणि ती म्हणजे भगवंत होय. राजाने आपल्या नावाचा शिक्का केला आणि जो अतिप्रामाणिक होता त्याच्याजवळ दिला. त्याप्रमाणे भगवंताने आपले नाम संतांना दिले आणि त्यामुळे संत जे करतील त्याला मान्यता देणे भगवंताला जरूरच आहे. आपण आणि संत यांच्यामध्ये मनुष्य या दृष्टीने फरक नाही, पण फरक आहे तो हा की संत जसे बोलतो तसे वागतो, पण आपण मात्र बोलतो खूप चांगले पण वागतो मात्र त्याच्या उलट. आपल्या स्वार्थाच्या आड कोणी आले तर आपण त्याला वाईट बोलतो. ज्याच्यावर आपण प्रेम करतो त्याच वस्तूवर दुसऱ्याने प्रेम केले तर त्याला आपण नावे ठेवतो. आपण नुसती नीतीची तत्वे सांगतो तेव्हा अगदी चांगले बोलतो, पण वागताना मात्र त्याच्या उलट वागतो. यासाठी आपण अशी कृती करूया की आपल्याला नंतर तसे बोलता सुद्धा येईल. गाडीत बसायला मिळावे म्हणून काही कोणी गाडीत बसत नाही, तर आपल्या स्टेशनाला जाण्यासाठीच मनुष्य गाडीचा आधार येतो. तसा मोठमोठ्या संतांनी प्रपंच केला खरा, परंतु तो सुखासाठी केला नाही. आपल्या वृत्तीपासून न ढळता इतरांना तारण्याचे काम संतांनी केले. बुडणाऱ्या माणसाला जसा दोरीचा आधार द्यावा त्याचप्रमाणे संतांनी आपल्याला परमात्म्याचा आधार दिला. चंदनाच्या झाडाजवळच्या झाडांना जसा चंदनाचा वास लागतो त्याचप्रमाणे संतांजवळ जो राहतो तो सुद्धा संतच बनतो. काहीही कष्ट न करता परमार्थ साधने हे सत्संगतीचे महत्त्व आहे. आजचे बोधवचन. आपण प्रपंचामध्ये इतके खोल जातो की संतांची हाकच आपल्याला ऐकू येत नाही. ती ऐकू येईल इतक्या तरी अंतरावर आपण असावे. जय जय रघुवीर समर्थ.